नमस्कार, Home made recipe शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण पावसाळा स्पेशल अगदी झटपट तयार होणारी गोलाकार गाड्यावर मिळणारी गोलाकार टम्म अशी फुगलेली वरून कुरकुरीत आणि आतून जाळीदार पोकळ भजी कशी बनवायची तीही टोमॅटोची आज आपण पाहणार आहोत. रेसिपी म्हणाल तर नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ही गोलाकार भजी बनवण्यासाठी इथे आपण एक वेगळं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे वाटण बनवण्यासाठी इथे मी दगडी खलबत्त्याचा वापर करणार आहे. याऐवजी तुम्ही मिक्सरच्या भांड्याचा वापर केला तरीही चालेल. आता या दगडी खलबत्त्यामध्ये आपल्याला 1 चमचा धने घालून घ्यायचे आहेत. धने मी कच्चेच वापरलेले आहेत. आता यामध्ये 1 चमचा बडीशेप घालून घेऊयात. समप्रमाणामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. आता यामध्येच 4 ते 5 काळी मिरी घेतलेली आहेत, त्या घालून घ्यायच्या. काळी मिरी घातल्यामुळे याला जी चव आहे ती खूप छान लागते. आता यामध्ये थोडासा ओवा घालून घेऊयात. साधारण अर्धा चमचा हा ओवा असेल, यामध्ये घालून घ्यायचा. आता आपण हे ओबडधोबड वाटून घेऊयात. हीच प्रोसेस जर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये करत असाल तर मिक्सर बंद चालू बंद चालू करत आपल्याला याचं रवाळ असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा, मी ओबडधोबड असं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. अगदीच बारीक न करता यामध्ये घातलेले धन, जिरे आणि बडीशेप आहे त्याचे कण शिल्लक राहावेत, अगदी भरडले जावेत इथपर्यंतच वाटून घ्यायचं आहे. वाटून झालं की लगेच आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. साधारण 2 चमचे हे वाटण तयार झालेलं आहे. आता आपण या दगडी खलबत्त्यामध्ये पुढची प्रोसेस करणार आहोत. यामध्येच आपण 2 गड्डी लसूण सोलून घेतलाय, तो यामध्ये घालून घेऊयात. 7 ते 8 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त केलं तरीही चालेल. आता यामध्ये 2 इंच आल्याचा तुकडा घालून घेऊयात. आता यामध्ये हे वाटण छान असं बारीक व्हावं यासाठी यामध्ये लगेच मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 मोठा चमचा मीठ यामध्ये घालून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही न घालता हे एकसारखं वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला याचे मोठे मोठे कण आहेत ते एकसारखे चेचून बारीक करून घ्यायचे आहेत. नंतर हा वरवटा यावरती घासून हे आपल्याला अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. हीच प्रोसेस तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये जर करत असाल तर मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपल्याला अशा पद्धतीने हे वाटण तयार करून घ्यायचं आहे.
आपला हा मसालाही तयार झालेला आहे. तयार झालेला हा मसाला आपण एका वाटीमध्ये बाजूला काढून घेऊयात. आपल्याला हे मिश्रण अगदीच बारीक करून घ्यायचं नाहीये. यामध्ये मिरची, लसूण, आलं याचे कण शिल्लक राहावेत अशा पद्धतीने आपल्याला ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे बाजूला काढून घेऊयात. आपला हा हिरव्या मिरचीचा ठेचा तयार आहे. आता आपण हा दगडी बरबटा बाजूला ठेवून देऊयात. चॉपिंग बोर्डवरती 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. हे कांदे आता आपण कट करून घेऊयात. कांदा आपल्याला सुरुवातीला स्वच्छ करून घ्यायचा आहे. नंतर हा कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कांदा कट करत असताना आपल्याला हा कांदा उभ्या आकारामध्ये कट न करता अगदी लहान आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण गाड्यावरती गोलाकार भजी खातो त्यामध्ये अगदी लहान आकाराचा कांदा वापरतात, अगदी त्याच पद्धतीने हा कांदाही आपण लहान आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. मी अशा पद्धतीने हा कांदा कट करून संपूर्ण घेते. इथे आपला कांदा कट करून झालेला आहे. लगेच आपण एखाद्या मोठ्या कढईमध्ये किंवा बाउलमध्ये कट केलेला कांदा आहे तो काढून घ्यायचा. लगोलग यामध्ये रेड चिली पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे ते घालून घ्यायची. एक छोटा चमचा हळद घालून घेऊयात. एक छोट्या चमचालाही थोडंसं कमी आपल्याला हिंग घालायचं आहे. अर्धा चमचा हातावरती क्रश करून ओवा वापरायचा आहे. ओवा आपण मगाशीही एक वाटण बनवलं आहे त्यामध्ये वापरलेला होता. आता जे आपण हिरव्या मिरचीचा ठेचा बनवला आहे त्यातील एक चमचा ठेचा आपण यामध्ये घालून घेऊयात. राहिलेला ठेचा आपण कोणत्याही रेसिपीमध्ये वापरला तरीही चालेल. अगदी थोडंसं मीठ घालून घेऊयात. मीठ आपण ठेचा बनवत असतानाही घातलेलं होतं, यासाठी अगदी थोड्या प्रमाणात मिठाचा वापर करायचा आहे. आता आपल्याला हे मिश्रण एकसारखं कांद्याला चोळून लावायचं आहे. संपूर्ण मसाले याला एकसारखे लागले गेले पाहिजेत इथपर्यंत. आता यावरती झाकण ठेवायचं आणि थोडा वेळ कांदा बाजूला ठेवून द्यायचा. कांदा मुरतोय तोपर्यंत आपण टोमॅटो घेतलेले आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, कोरडे करायचे आणि सुरीने कट करून घ्यायचे. कट करत असताना जरा मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट करून घ्यायचे. आज आपण टोमॅटोची छान अशी कुरकुरीत आतून पोकळ गोलाकार भजी बनवतोय यासाठी इथे मी 2 टोमॅटो वापरलेले आहेत. दोन्ही टोमॅटो आपल्याला अशाच पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. टोमॅटोच्या आतमध्ये जर जास्त प्रमाणात बिया असतील तर तुम्ही टोमॅटोचा आतील गर आहे तो पूर्णपणे बाजूला काढून घ्या, नंतरच हे टोमॅटो रेसिपीसाठी वापरा. टोमॅटो कट झालं की लगेच आपण इथे चॉपर घेणार आहोत आणि यामध्ये या कट केलेल्या टोमॅटोच्या फोडी आहेत त्या घालून घ्यायचे आहेत. आपल्याला हे टोमॅटो चॉपरमध्ये घालून अगदी बारीक आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. टोमॅटो कट करण्याऐवजी तुम्ही किसणीने किसून वापरलं तरीही चालेल. फक्त टोमॅटो आपल्याला अशा पद्धतीने अगदी बारीक करून घ्यायचा आहे. यामध्ये टोमॅटोची फोडी शिल्लक नाही राहिल्या पाहिजेत इथपर्यंत.
इथे टोमॅटोही बारीक झालेला आहे, कांदाही छान असा मुरला गेलेला आहे. आता हा कांदा आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि लगोलग रेसिपीला सुरुवात करूयात. आता यामध्ये 2 मोठ्या आकाराचे चमचे तांदळाचं पीठ घालून घेऊयात. तांदळाचं पीठ घातल्यामुळे भजी कुरकुरीत व्हायला मदत होते. आता यामध्ये पोकळ हाताने भरलेली 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते घालून घेऊयात. चमच्याने म्हणाल तर ज्या चमच्याने 2 चमचे आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे त्याच चमच्याने 5 चमचे बेसन पीठ मी वापरलेलं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण तयार केलेली धने, जिरे, बडीशेप, ओवा याची भरड आहे ते 1 चमचाभर घालून घ्यायची. या भज्यांना सर्वात जास्त टेस्ट या भरडमुळेच येते. आता तयार केलेली टोमॅटोची प्युरी आहे ती आपण यामध्ये घालून घेऊयात. आज आपण जी टोमॅटोची भजी बनवतोय त्यासाठी आपल्याला ही यामध्ये घालून घ्यायची आहे. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर जरा जास्त वापरायची म्हणजे ही भजी चवीला खूप छान लागतात. आता आपल्याला यामध्ये एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण यामध्ये थेंबभरही पाण्याचा वापर केलेला नाहीये. कांदा मुरल्यामुळे यामध्ये छान ओलसरपणा कांद्याने सोडलेला आहे त्यामध्येच, आणि आता आपण जी घातलेली टोमॅटोची प्युरी आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ एकसारखं यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी ओलसर असं हे पीठ तयार झालेलं आहे. अजून 1 चमचाभर पीठ यामध्ये मी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आता हे आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. टोमॅटो घातल्यामुळे या भज्यांना टेस्ट खूप छान लागते. तुम्ही याआधी अशा पद्धतीने वेगळ्या चवीची भजी कधीच ट्राय केलेली नसतील तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, सर्वांना खूप आवडेल. अगदी गोलाकार टुमटुमीत अशी भजी तयार होतात आणि ही भजी टुमटुमीत व्हावी यासाठी यामध्ये आपल्याला एक छोटा चमचाभर खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. सोडा घातल्यानंतर तो आपल्याला या पिठामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला सोडा घातल्यानंतर हे पीठ एकसारखं साधारण 5 मिनिट एकसारखं फेटून घ्यायचं आहे. सोडा घातल्यानंतर हे मिश्रण फेटल्यामुळे भजी आतून जाळीदार आणि पोकळ व्हायला मदत होते. अशा पद्धतीने बघा मी हे मिश्रण एकसारखं साधारण 5 मिनिट एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे आणि या पिठाचा पूर्णपणे कलर बदलला गेलेला आहे. आता यामध्ये आपण चमचाभर गरम केलेलं तेल घालून घेऊयात. तेल घातल्यामुळे ही भजी वरून कुरकुरीत आणि छान क्रिस्पी तयार होतात. तेल घातल्यानंतर एकसारखं मिक्स करून घेऊयात. मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम करताना शक्यतो लोखंडाच्या कढईचा वापर करायचा. लोखंडाच्या कढईमुळे काय होतं, भजी एकसारखी एका रंगावरती छान अशी भाजली जातात, कुठेही कच्ची राहत नाहीत, कुठेही करपली जात नाहीत. महत्त्वाचं म्हटलं तर तेलाचं टेम्परेचर सम प्रमाणात राहतं. आता यामध्ये आपण चमच्याच्या साहाय्याने भजी तळण्यासाठी सोडून घेऊयात.
आपल्याला जेवढी भजी तेलामध्ये बसतायत एवढं भज्याचं पीठ यामध्ये सोडून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता तेलामध्ये भजी सोडल्यानंतर ती छान अशी फुलायला सुरुवात झालेली आहे. वरची बाजू आपल्याला पूर्णपणे तेलामध्ये ड्राय होऊन द्यायची आहे. नंतरच आपण ही भजी पलटवून घ्यायची आहेत आणि छान एकसारखी हलवत कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. वरची बाजू पलटल्यानंतर ही भजी पाहू शकता छान अशी गोलाकार टम्म अशी फुगली गेलेली आहेत. दिसताना तर खूपच सुरेख दिसत आहेत. सुगंध तर याचा खूपच छान यायला सुरुवात झालेली आहे. आता ही भजी आपल्याला एकसारखी हलवत छान एकसारखा रंग येईल इथपर्यंत तळून घ्यायचे आहेत. भजी तळत असताना गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. मध्यम गॅस करून आपण ही भजी छान अशी तळून घ्यायची. तळून झाली की खाण्यासाठी गरमागरम सर्व करायची. वरून गोलाकार आणि आतून पोकळ अशी जाळीदार भजी खाण्यासाठी तयार झालेली आहेत. आता आपण सोबतीला गरमागरम आल्याचा चहा करूयात. या पावसाळ्यामध्ये एकदा ही टोमॅटोची टम्म अशी फुगलेली गोलाकार गाड्यावर मिळणारी भजी नक्की ट्राय करा. कशी झाले ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.